नमस्कार. Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. रंगनाथ हॉस्पिटल Kolhapur आणि गोकुळ IVF centre यांचे संचालक डॉक्टर प्रवीण हेंद्रे हे आपल्यासोबत आहेत. आत्तापर्यंत गेले दोन भाग, गेले दोन शनिवार डॉक्टर आपण चर्चा करत आहोत ती म्हणजे की लॅप्रोस्कोपीचा नेमका शोध कसा लागला आणि त्यानंतरच्या मागच्या भागामध्ये Kolhapur मध्ये तुम्ही लॅप्रोस्कोपी किती खटपटीनं आणलीत याबद्दलसुद्धा आपण चर्चा केली, ज्यामध्ये तुम्ही किती प्रयत्नांनी तो कॅमेरा घेतला, त्याच्यानंतर बाकीचे सगळी इक्विपमेंट्स जमवलीत आणि त्यानंतरच्या तुम्ही सुरू केलेल्या ज्या काही शस्त्रक्रिया आहेत, लॅप्रोस्कोपी सर्जरीज ज्या आहेत, तर त्याबद्दल आपण बोलायला सुरुवात केलेली होती. असं असतं ना की प्रत्येक वेळेला कुठला तरी एक चांगला हात आपल्यासोबत जर का आला तर आपण हळूहळू यशस्वीततेकडे जायला लागतो आणि तसेच डॉक्टर दीपक पाटील हे तुमच्यासोबत आले आणि तिथून एक वेगळा आयाम ह्या सगळ्या गोष्टींना मिळाला आणि तुमची जी कारकीर्द आहे तर ती सगळ्यांची एकूणच चांगली आणि सगळ्यात महत्त्वाचं पेशंटचं दुःख कमी झालं. मला यामध्ये जास्त आनंद वाटला. तर मला असं वाटतं की 1992-93 नंतरचा आत्तापर्यंतचा काळ, तर याबद्दल सांगा ना.
तर हे 91ला आमचं पहिली लॅप्रोस्कोपिक अपेंडिक्स आम्ही केलं. केल्यानंतर मग तो आला, त्याची एंट्री झाली. एंट्री झाल्यावर म्हणलं की आता याला परसेप्शन आहे, म्हणजे व्हिज्युअल परसेप्शन बरोबर आहे, त्याला कळतं की बाबा हे जे स्क्रीनवर जे दिसतं,
करेक्ट. कारण मूळ असतं ते लहान असतं, पण स्क्रीनवर दिसताना ते खूप मोठं दिसत असतं.
हां, ते जवळ 30 ते 40 पट, पर्सेंट नाही पट, हां, एवढं मोठं.
अच्छा.
म्हणजे समजा इथं मी जर काही 1 इंच जर हलवलं तिथं 1 फूट हलतं तिथं, 1 फूट 2 फूट हलतं.
हां. आणि बघून तिथं बघून तुम्हाला इकडं सर्जरी करायची आहे.
हां, मग ते अर्जुन टाईप, अर्जुनानं खाली पाण्यात बघून वर जसा मत्स्यभेद केला तसंच आहे.
<chuckles>
कारण कसं आहे की तुमचं वर्किंग ॲक्सिस जो आहे तो इथं आहे आणि व्हिज्युअल ॲक्सिस आहे तो तिकडे आहे. त्यामुळे हे हँड, हां ते हां, मग ते हँड अँड I coordination जे पाहिजे ना, की मग तुमचे तुम्ही वर पाहताय, खाली हातानं काम करताय.
अच्छा, हे असं असं काहीतरी चाललेलं आहे. ओके.
तर मी लॅप्रोस्कोपी चालूच होती, माझी डोळा लॅप्रोस्कोपी केली, मग व्हिडिओ लॅप्रोस्कोपी केली, पण त्याचा हात बसायचं गरजेचं होतं ना, तेव्हा तो cpr हॉस्पिटलमध्ये काम करत होता.
हं, हं, हं.
मग cpr हॉस्पिटलमध्ये जे मी म्हणलं आता अपेंडिक्स आपण सगळ्यात पहिला सर्जरी आहे ही, पहिली आपण आत्मसात करणं गरजेचं आहे. तर मग त्याला सांगितलं, म्हणलं की आपण जे गरीब पेशंट आहेत त्यांची म्हणजे एक 500 रुपयामध्ये लॅप्रोस्कोपी अपेंडिक्स करायचं. साधारण तुम्हाला सांगतो एक 90 ते 100 अपेंडिक्स आम्ही केले. म्हणजे त्याचा त्यात हात बसावा, त्याला गोडी निर्माण व्हावी यासाठी म्हणजे 500 रुपयाला करायचं का ते, फक्त काय औषध आणि बोलायचे डॉक्टर ह्याचाच खर्च करा.
ओह!
मग त्यानंतर जेव्हा त्याचं हँड अँड I coordination म्हणजे चांगलं झालं, माझं पण सिंक्रोनायझेशन, कारण लॅप्रोस्कोपीमध्ये कसं आहे, कॅमेरा दाखवणारा माणूस आणि ऑपरेशन करणारा माणूस ह्या दोघांचेही म्हणजे समन्वय साधायला लागतो. म्हणजे त्याच्या डोक्यात जे चाललं आहे ते माझ्या डोक्यात चालायला लागतं.
हं, हं, हं.
म्हणजे समजा आता त्याला जिथं जायचं आहे तर तिथं मग मी बरोबर माझा कॅमेरा घेऊन गेला पाहिजे.
बरोबर.
मग त्यामुळं हे सगळं हँड I coordination म्हणजे सिंक्रोनायझेशन हे सगळं 100 केसेसमध्ये झाल्यानंतर मग म्हणलं आता आपण आता पुढची स्टेप केली पाहिजे, ते म्हणजे गॉल ब्लॅडर सर्जरी केली पाहिजे. कारण जगात जी काय लॅप्रोस्कोपीची जी काय गोल्ड स्टँडर्ड आहे तर ते लॅप्रोस्कोपिक कोलिसिस्टेक्टॉमी म्हणजे पित्ताशयाच्या पिशवीची जी शस्त्रक्रिया आहे ही गोल्ड स्टँडर्ड आहे.
हं. का बरं, म्हणजे त्याच्या मागचं कारण काय?
तर त्याच्या मागचं कारण असं आहे, तुम्हाला सांगतो आहे का, की अपेंडिक्स काय तुम्हाला खाली लूज आहे ते तुम्ही बघू शकता. पण आता ओपन गॉल ब्लॅडरची जी सर्जरी आहे म्हणजे टाक्याची, ते एक तर म्हणजे जिथे पोटावरती ती अशी तिरपी छेद घेतला जातो आणि प्रत्येक श्वासागणिक ते हालत राहतं, त्यामुळं पेशंटला ऑपरेशननंतर पेन भरपूर होतं.
हं. ओ.
नंबर 2ची गोष्ट म्हणजे कशी आहे की तुमचा लॅप्रोस्कोप जो आहे तो म्हणजे त्याला पुढं अँगल असल्यामुळं अशा ठिकाणी जातो की जे ओपन सर्जरीमध्ये तुम्ही तिथं बघू पण शकत नाही, अशा ठिकाणी तो लॅप्रोस्कोप जातो.
हं. हं, हं.
म्हणजे लॅप्रोस्कोपीचं विजन जे आहे म्हणजे तिथे जी गॉल ब्लॅडर जे आहे ते पित्त नलिकेला तिथं चिकटलेलं असते, म्हणजे सिस्टिक डक्ट, ह्या डक्टला तुम्ही ओपन सर्जरीमध्ये इतकं इझिली करू शकत नाही जे लॅप्रोस्कोपीमध्ये करू शकता. म्हणून that is gold standard for laparoscopy is lap cholecystectomy.
हं, हं, हं.
तर म्हणलं आता हे जगभर म्हणजे त्याचा प्रसार व्हायला लागलेला आहे. मोरेनं 1987ला केलं होतं पहिलं गॉल ब्लॅडर.
हो.
म्हणलं चला म्हणलं आता, मग त्यावेळेसच हैदराबादला त्याचं ट्रेनिंग होतं.
हं.
मग दीपक पाटील आमचे मित्र तिथं हैदराबादला गेले. पण तुम्हाला गंमत सांगतो, ते लॅप्रोस्कोपीच्या ट्रेनिंगला तो गेला, त्याला एक क्लिपर लागायचा. मग तोपर्यंत मी क्लिपर मागवून घेतला होता. तो तिथून आला आणि दुसऱ्या दिवशी आम्ही गॉल ब्लॅडरची सर्जरी केली. मला वाटते तिथं एक हुलसार नावाची आजी होत्या, त्यांचं गॉल ब्लॅडर आम्ही तेव्हा काढलं.
बरं.
त्याला पण 2.5 तास लागले. पण त्यानंतर मात्र आम्ही, आणि त्याला पण भूल द्यायला आमचा वसंत पाटीलच, दुसरं कोण नव्हतं.
हं, हं.
मग असे तुम्हाला सांगतो की मग ते एकदा हे अशा लॅप्रोस्कोपी आम्ही करायला सुरू केले कंबाईंड. मी गायनिक करायचो, अपेंडिक्स आणि गॉल ब्लॅडर आम्ही दोघं एकत्र करायचो. असं करत करत 5-6 महिने गेले. 5-6 महिने गेल्यानंतर साधारण मे महिन्यामध्ये 1992च्या डेक्कन सर्जिकलचं म्हणजे हे होतं, काय म्हणतात त्याला, कॉन्फरन्स होती महाबळेश्वरला. आणि आमचे मित्र डॉक्टर सुधाकर जाधव पिडियाट्रिक सर्जन आहेत ह्याला, म्हणजे सांगलीला, तर ते त्याचे सेक्रेटरी होते.
तर असे बोलता बोलता आम्ही सगळ्या अशा गप्पा मारायचो ना, त्यांना तो भेटला काय झाला तर असं बोलायचं. तर म्हणलं अरे तुम्ही लॅप्रोस्कोपी करणार आहात तर तुम्ही तुमचं वर्क प्रेझेंट करा ना तिथं म्हणलं.
बरं.
म्हणलं ठीक आहे म्हणलं. मग आमचे तोपर्यंत म्हणजे साधारण ह्या 6-7 महिन्यामध्ये एक 150 केसेस झाल्या. तर मग त्या सगळ्या 150 केसेसचा आमचा स्टडी आम्ही केला. त्याचे वेगवेगळे म्हणजे गायनॅक सर्जरीचे व्हिडिओ, मग तर ॲपेंडिक्सचे व्हिडिओ, फुटलेल्या ॲपेंडिक्सचे व्हिडिओ, मग तर गॉल ब्लॅडरचे व्हिडिओ, हे सगळे आम्ही कंपाईल केले.
असे सगळे.
आणि त्यावेळेस गंमत अशी होती की डॉक्टर चौगुले म्हणून मिरजेचे डॉक्टर आहेत, ते इंग्लंडला राहत होते आणि ते त्या ह्याच्यामध्ये लेक्चर देणार होते, म्हणजे गॉल ब्लॅडर सर्जरी लॅप्रोस्कोपी किती चांगली आहे, आणि ते येणार होते.
हे सांगण्यासाठी ते येणार होते.
आणि त्यावेळेस सुधाकर म्हणाला, अरे तुम्ही केले ते प्रेझेंट करा की रे.
हां, हां.
म्हणलं ठीक आहे. मग आम्ही प्रेझेंट केलं आणि तिथून म्हणजे खरोखर आमचा प्रसार आणि प्रचार जोरात सुरू झाला. जेवढे सर्जन तिथं आले होते त्या सगळ्या सर्जन, जवळजवळ मी तुम्हाला सांगतो Kolhapur च्या आसपास पुण्यापासून खाली हुबळीपर्यंत, आटपाडीपासून पणजीपर्यंत 250 ते 300 डॉक्टरांच्या दवाखान्यामध्ये आम्ही जाऊन सर्जरी केलेली आहे.
बापरे!
सकाळी 5 वाजेपर्यंत आपली आपली प्रॅक्टिस करायची.
हं.
5 वाजता आमचं मोबाईल युनिट आम्ही तयार केलं.
हं.
मग त्या मोबाईल युनिटमध्ये सगळं घेऊन जायचं, TV घेऊन जायचा, कार्बन डायऑक्साईड घेऊन जायचं, इन्सफ्लेटर घेऊन जायचं. म्हणजे त्यांचं फक्त थिएटर आणि त्यांचे फक्त म्हणजे त्यांचं सक्शन मशीन एक थिएटर आणि जे काय ड्रेप लागायचे तेवढे, बाकी सर्व गोष्टी आमच्या.
वापरायचं तिथं. हं, हं. बरं.
म्हणजे असं मोबाईल युनिट आम्ही म्हणजे 1991-92पासून ते 2003पर्यंत म्हणजे 12 वर्ष आम्ही एकत्र काम करायचो. We enjoyed our life like anything. कारण इतके सगळे मित्र आम्हाला वेगवेगळ्या गावी भेटले. ते जे काय आमचे बाकी मित्र असायचे ते सगळे ठरवायचे, आज हे जोडी येणार आहे बघा हेंद्रे पाटील. मग ऑपरेशन संपलं की मग आमच्या सगळ्या गप्पा टप्पा जेवण खाण करून मग रात्री काहीतरी 1-2 वाजता परत.
बरं.
म्हणजे असं लाईफ.
नाही, मगाशी तुम्ही जे सांगितलत, की जी गोष्ट तुमच्या आवडीची असते, तीच गोष्ट तुमचा जर का व्यवसाय बनला, तर त्यातला आनंद हा खूप वेगळा असतो.
हां, व्यवसाय
तो सगळा तुम्ही या काळामध्ये अनुभवलात.
तर व्यवसाय तर केलाच केला, पण सगळे मित्र भेटले ना परत.
अगदीच.
कॉलेजमधून बाहेर पडल्यानंतर हे सर्व मित्र म्हणजे दररोज आम्हाला आज विट्याला गेलो, विट्याचे मित्र, बरं ऑपरेशन एकाकडे जरी असले तरी बाकी सगळे गोळा व्हायचेच की, अरे आलेच चला हेंद्रे पाटील जोडी आली आहे, बसायचं त्यांच्यावर.
बरोबर.
मग तिथल्या गप्पा इकडच्या गप्पा, सगळे गॉसिप, सगळे इकडचे बातम्या तिकडं, तिकडच्या बातम्या इकडं, सगळं आमच्याजवळ सगळा. आणि त्यातल्या त्यात म्हणजे मेडिकलमध्ये सुद्धा कुठं कुठं काय काय चाललं आहे याचंसुद्धा ज्ञान त्यातनं व्हायचं.
नॉलेजसुद्धा अपडेट होत जातं.
आणि खूप म्हणजे त्यांच्याकडूनसुद्धा आम्ही खूप गोष्टी शिकलो. आणि त्यानंतर मग हे आमचं चालू राहिलं 2003 सालापर्यंत.
हं, हं, हं.
2003 सालापर्यंत मग मी Kolhapur ला आलो होतो. आणि त्यावेळेसच डॉक्टर खंडाळकर हे सिव्हिल सर्जन होते. तर त्यांच्या CPRमध्ये तेव्हा एक म्हणजे आत्ता जी म्हणजे ऑनररी पोस्ट आहे, म्हणजे मी आता सपोज CPRमध्ये ऑनररी म्हणून काम करतो, तर ऑनररी पोस्ट त्यावेळेस खानविलकर साहेबांनी सँक्शन केली होती.
बर.
आणि मग त्या ऑनररी पोस्टमध्ये असल्यावर त्यांच्या त्यांच्या कानावर आलं की हा काय तर करतो म्हणून. मग त्यांनी सांगितलं की तू आमच्या मुलांना तिथं लॅप्रोस्कोपी शिकवायला तू सर्जिकल युनिटमध्ये ये. हे ॲक्च्युली मी गेलो खंडाळकर सरांना शिकवायला आणि त्याच्याबरोबर बाकीच्या सर्जननी सगळ्यांनी म्हणजे म्हणजे विजय कसा, डॉक्टर निंबाळकर हे सगळे तिथं बघायचे.
हं. हं, हं.
आणि त्यांनी ते म्हणजे खंडाळकर सर काय म्हणजे फार ते काय पुढं जाऊ शकले नाहीत, पण हे लोक सगळे शिकून मग त्यांनी तिथून पुढं गेलं. आणि मग त्याच वेळेस आम्ही CPRमध्ये डॉक्टर राकेश सिन्हा यांचं लाईव्ह वर्कशॉप घेतला होता.
बर.
म्हणजे लॅप्रोस्कोपीचा Kolhapur मधला सगळ्यात पहिला जर हे काय म्हणतात लाईव्ह वर्कशॉप जर असेल तर म्हणजे थिएटरमधून दृकश्राव्य माध्यमातून तुम्ही ॲडिटोरियममध्ये बसल्या लोकांशी म्हणजे संवाद करता आणि त्याच्याशी चर्चा करता.
दाखवताय सगळं. हां.
तर राकेश सिन्हांचा पहिला तिथे वर्कशॉप झाला. त्याच्या पाठोपाठ मग आम्ही DY Patil medical कॉलेजमध्ये डॉक्टर संगपाळ म्हणून आहेत, राजेंद्र संगपाळ, तर ते एंडोसुचरिंग म्हणजे लॅप्रोस्कोपीनं आतल्या टाके घालायची जी काय प्रक्रिया आहे
हं. ओ.
त्याचा एक वर्कशॉप घेतला. एंडोसुचरिंगला वर्कशॉपसुद्धा करत असताना इथल्या इथं एका टोपली असते की नाही, टोपलीमध्ये तो हे काय म्हणतात ट्रेनर आम्ही तयार केला होता.
बर.
बारके सर्व्हिलन्स कॅमेरे आणून हे करून काय धडपड सगळी काय पाहिजे ती केली. म्हणजे याचा प्रचार आणि प्रसार हे होणं फार गरजेचं होतं. कारण काय की नवीन मॉडॅलिटी होती आणि प्रस्थापित जे काय सर्जन्स होते त्यांचा अजून म्हणजे त्याशी म्हणजे अजूनही त्यांना ते स्वीकार्य नव्हतं.
मेळ बसत नव्हता त्यांचा.
मग त्यामुळं त्यासाठी आम्हाला काय करायला लागलं, मला वाटतं ते आता आपण थोड्या वेळानं सांगूया.
एक्झॅक्ट. ब्रेकनंतर भेटूया.
आरोग्य संवर्धन आणि विविध आजारांविषयी जनजागृती करणारा चॅनेल बी चा कार्यक्रम आरोग्यमंत्र. आजाराची लक्षणं, खबरदारी आणि उपचार पद्धती याबद्दल माहिती मिळेल तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांकडून. आरोग्य मंत्रमध्ये पहा रंगनाथ हॉस्पिटलचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांना. या कार्यक्रमात आपण त्यांच्याशी IVF म्हणजे काय, संतुलित आहार कसा असला पाहिजे, फायब्रॉइड म्हणजे काय, 2 सीझर झाले तर रिस्क नेमकी कोणती असते, लहानपणापासून मुलींची वाढ होत असताना त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची, या सर्वांविषयी संपूर्ण माहिती. आरोग्यमंत्र दर शनिवार सायंकाळी 7:30 वाजता 532 क्रमांकाच्या बी चॅनलवर.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आणि आपण सांगत होतो की DY Patil हॉस्पिटलमध्ये तुम्ही जो काही एक नवीन <laughs> संपूर्ण एक तयार केलेलं होतं, आतल्या आत टाके घालायचे.
होय, सुचरिंग म्हणजे एंडोसुचरिंग म्हणजे कारण काय, हां, वरून टाके घालणं सोपं आहे, म्हणजे हाताने तुम्ही टाके घालू शकता, पण ते आत सुचर करणे फार अवघड असते.
हं, हं.
तर त्यावेळेस कसं आहे की जे लोक म्हणजे कन्व्हेन्शनल सर्जरी करत होते त्यांच्याकडून काही वेळेस म्हणजे असं पण हे व्हायचे, स्टेटमेंट व्हायचे पेशंटला, अरे ते लाईट गेले की ते ऑपरेशन पूर्ण होत नाही, अर्धच होते.
हं.
मग हे सगळं मोडून काढण्यासाठी छोट्या छोट्या गावामध्ये आम्ही जाऊन लाईव्ह वर्कशॉप केले. मग त्यानंतर CME केल्या, तिथल्या डॉक्टरांच्याबरोबर ते सगळे आमचे व्हिडिओज दाखवले, त्यांच्याबरोबर मग आमचे हे काय म्हणताला मीटिंग्स घेतल्या.
हं.
असं करत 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 या सगळ्या भागात म्हणजे त्या सर्व लोक जे आहेत हे त्यांनी स्वीकार करावा आणि सगळीकडे त्याचा प्रसार व्हावा, कारण त्याचे बेनिफिट्स खूप आहेत ना. आता लोकांना सांगायची गरज नाही, पण त्यावेळेस लोकांना सांगायला लागत होतं.
खरंय, खरंय.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मात्र आम्ही ह्या मोबाईल युनिटमध्ये एक पाळलेली होती, म्हणजे पेशंटची सेफ्टी ही सगळ्यात महत्त्वाची.
ही सगळ्यात पहिल्यांदा.
म्हणजे कुठे ते पण जा आणि ऑपरेशन कर असं नाही, तर कन्सल्टंटकडेच आम्ही सर्जरी करायची. कारण कसं आहे की प्री ऑपरेटिव्ह असेसमेंट म्हणजे कुठल्या पेशंटला कुठलं ऑपरेशन करायचं आहे हे त्याला असेसमेंट आली पाहिजे, आणि आम्ही ऑपरेशन करून तिथून निघणार आणि नंतर तर पोस्ट ऑपरेटिव्ह मॅनेजमेंट ही त्याला व्यवस्थित जमली पाहिजे.
हं, हं. पण नंतरचं सगळं
नाहीतर पोस्ट ऑपरेटिव्हली आम्ही ऑपरेशन करून आलो, आता विट्यावरून ऑपरेशन करून आलो, दुसऱ्या दिवशी त्यानं काहीतरी सांगितलं अरे असं असं व्हायला लागलं आहे, तर काय प्रत्येक वेळेस आम्ही जाऊ शकत नाही ना.
नाही,
म्हणून ज्यांच्याकडे म्हणजे एस्टॅब्लिश्ड सर्जिकल प्रॅक्टिस होती असे लोक सोडून मी आणि म्हणजे दीपकने आमचा असा एक शिरस्ताच होता की आपण अशाच ठिकाणी काही काही वेळेस तर आम्ही तिथे काही इक्विपमेंट नाही म्हणून पळून आलो आहे, म्हणजे त्या डॉक्टरांना न सांगतासुद्धा पळून आलो आहे असेसुद्धा.
इतर ठिकाणी नाही करायचं. <laughs>
पण पेशंटची सेफ्टी जी आहे ही कधीच कॉम्प्रोमाइज केली नाही. मग हे सगळे असे प्रसार प्रचार अडथळे होते, पण ते सगळे पार करत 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 आम्ही त्या ह्याला पोचलो. वर्कशॉप घेतले, त्यानंतर हे वेगवेगळे सर्जन्स त्याच्यामध्ये भेटत गेले. सुरुवातीला जो आमचा JVCचा सर्वेलन्स कॅमेरा होता त्याला कपलर लावून आम्ही करत होतो. त्यानंतर मग हाय डेफिनेशन कॅमेरा आला. हाय डेफिनेशन कॅमेरा आल्यानंतर त्याच्या पाठोपाठ चिप ऑन टिप हे एक म्हणजे ह्या सगळ्या हाय एंडचे जेवढे काही हे आले त्या सगळ्या गोष्टी म्हणजे घेत गेलो आम्ही.
हं, हं, हं.
म्हणजे नवीन तेव्हा पूर्वीच्या ज्या काही म्हणजे कॉटरीज होत्या त्या सॉलिड स्टेट कॉटरीज आल्या. त्याचबरोबर सॉलिड स्टेट कॉटरीमध्ये कसं आहे की पूर्वीच्या कॉटरीला म्हणजे कोळसा व्हायचा ना. मला वाटतं की गेल्या वेळेस मी त्याच्यावर सांगितलं आहे.
हो, एका ह्याच्यात सांगितलं होतं आपण.
हां, तर ते हे म्हणजे सुद्धा आता म्हणजे फक्त कोॲग्युलेशन होणाऱ्या कॉटरी झाल्या, अंडर वॉटर कॉटरी झाल्या, ते घेतलं. हार्मोनिक स्काल्पेल घेतलं. हार्मोनिक स्काल्पेल म्हणजे एकदम महागडं उपकरण आहे. हे सगळ्या कंपनी ज्या आहेत ना, ह्या उपकरण तर महाग ठेवतातच ठेवतात, पण त्याचे कन्झ्युमेबलसुद्धा म्हणजे महाग करतात. तर ते घेत गेलो. ते संपल्यानंतर चिप ऑन टिप संपलं की त्यानंतर सगळ्यात म्हणजे पहिला ह्या महाराष्ट्रात प्रायव्हेटमध्ये फक्त दोनच चिप ऑन टिप काम आहे, एक मुंबईमध्ये आणि एक Kolhapur मध्ये होता.
बर.
कारण त्याची कॉस्ट त्यावेळेस तुम्हाला सांगतो की नाही, म्हणजे आतापासून 15 वर्षापूर्वी तेव्हा त्याची कॉस्ट 28 लाख रुपये होती. म्हणजे तेव्हा मर्सिडीज यायची म्हणजे 30 लाखाला. म्हणजे आपण मर्सिडीज नाही घ्यायची, आपण ते कॅमेरा घ्यायचा. मग आत्ता जे काय घेतला आहे तो 4K camera जो आहे तो साधारण 65 लाखाचा आहे. आत्ताच्या मर्सिडीजची किंमत जी आहे तीच त्या कॅमेऱ्याची. पण
मला आत्ता ॲक्च्युली खरं तर तुम्हाला हाच प्रश्न विचारायचा होता की इतकी हळूहळू जसजशी डेव्हलपमेंट होत आलेली आहे तसं रंगनाथ हॉस्पिटलसुद्धा डेव्हलप होत गेलेलं आहे. तर आत्ता या घटकेला हॉस्पिटलमध्ये लेप्रोस्कोपीसाठीची जी काही उपकरणं आहेत तर ती किती ॲडव्हान्स आहेत?
मी तुम्हाला सांगतो काय माहिती आहे का, की आम्ही पायनियर असल्यामुळं आम्हाला कुठलंही कॉम्प्रोमाइज करायला अलाउड नाही.
अगदी बरोबर.
समजा नवीन कुठलीही टेक्नॉलॉजी आली तर तुम्हाला तिथं घ्यायलाच लागते. ते सांगितलं तुम्हाला ह्या काय सगळ्या गोष्टी मला काय परवडत होत्या अशातला भाग नाही. पण मी सांगितलं तुम्हाला की तुमचा छंद हौसेला मोल नाही, मग त्यामुळं हौस म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. मर्सिडीजमध्ये कशाला फिरायचं आहे, हीच मर्सिडीज दररोज आपण करायची ना. मी तुम्हाला सांगतो की नाही, म्हणजे इवन सुरुवातीचं जे आमचे मित्र डॉक्टर सूरज पवार कॅन्सर तज्ज्ञ, त्यांनी म्हणजे इसोफेगस म्हणजे अन्ननलिकेवरच्या कॅन्सरची जी काय प्रणाली त्यांनी केली, तर त्यांनासुद्धा बरोबर आम्हीच होतो, मी आणि दीपक होतो. आणि जेव्हा त्यांना पहिलं ह्याचं कॅन्सरचं जी सर्जरी केली, पहिल्या 10-12 सर्जरीज म्हणजे गर्भाशयाच्या वर्धायम्स रॅडिकल हिस्टॅक्टॉमी, त्यावेळेसुद्धा सूरजबरोबर मी असोसिएटेड होतोच. म्हणजे कारण ह्या सगळ्या गोष्टी डेव्हलपमेंटसाठी आपल्याला करणं गरजेचं होतं. पण एक मात्र माझं स्वप्न तुम्हाला सांगतो, म्हणजे ते काय पूर्णत्वास येऊन गेलं नाही. माझ्या मनात एक कायम अशी एक इच्छा होती की सर्जन्स, गायनॅकॉलॉजिस्ट आणि ह्या सगळ्यांनी मिळून एक असं थर्ड प्लेसमध्ये एक सेंटर काढायचं की ज्या सेंटरमध्ये म्हणजे कोणीही आपलं पेशंट आणायचं, ट्रीट करायचं आणि घेऊन जायचं. मग ते जर केलं असतं तर Kolhapur म्हणजे पेक्षा आता बरीच म्हणजे समजा आता औरंगाबाद, पुणे, मुंबई, कारण आम्ही जेव्हा लॅप्रोस्कोपी सुरू केली तेव्हा मुंबई आणि पुणे ह्याच्या खेरीज कुठेही लॅप्रोस्कोपी होत नव्हती. तर आम्ही जेव्हा पायनीर होतो तर ते जर काय झालं असतं ना, तर कदाचित म्हणजे Kolhapur हे लॅप्रोस्कोपीचं हब झालं असतं.
चित्र वेगळंच दिसलं असतं.
पण सगळ्याच गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होत नाहीत, तर त्यामुळं ते राहिलं.
आणि तरीसुद्धा म्हणजे ह्या गावातल्या म्हणजे बऱ्याच लोकांना म्हणजे बरेच सेंटर्स आज ते लोक सांगतील अगर नाही सांगतील, पण त्यांच्यामध्ये म्हणजे माझा आणि दीपकचासुद्धा थोडा थोडा हातभार हा आहेच की त्यांच्या सगळ्या सुरू करण्यासाठी, हे करण्यासाठी. म्हणजे कारण आम्हाला आमची इच्छा होती की हे सगळीकडे प्रसार झाला पाहिजे. म्हणजे सुरुवातीला जे काय 10 मिलीमीटरचा टेलिस्कोप होता, 12 मिलीमीटरचा टेलिस्कोप होता, आज 2.9 मिलीमीटरच्या टेलिस्कोपनं तुम्ही सर्जरी करू शकता. म्हणजे त्याचं टेलिस्कोपसुद्धा म्हणजे सुरुवातीचे जे होते, आम्ही 6.5 मिलीमीटरचा जो ट्युबॅक्टॉमी करायचा जो हे होता टेलिस्कोप तो, आणि 150 मिलीमीटरचा मिरची बल्ब असलेला म्हणजे तो लाईट सोर्स होता, आणि 3 लिटर पर मिनिट असा ॲटोमॅटिक CO2 इन्सफ्लेटर होता.
बापरे! हं, हं.
त्याच्यावर काम सुरू केलं. ते आज आम्ही 4K camera, मग नंतर त्याच्याबरोबर 40 लिटरचा ॲटोमॅटिक CO2 insufflator, harmonic scalpel आणि ह्या सगळ्या गोष्टी, हिस्ट्रोमॅट, लॅप्रोमॅट, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी वापरून वापरून आता त्या स्टेजला आलो. म्हणजे खरं बघायला गेलं तर म्हणजे लाईफ आपलं त्या मानानं खूप लहान आहे हो. आर्ट आहे ना हे प्रचंड आहे, म्हणजे ते आपण त्याच्यात त्या मानानं काहीच नाही, पण ही अशी प्रगती होत होतच चाललेली आहे. आणि लॅप्रोस्कोपीचं पुढचं रूपांतर मला वाटतं आपण ते पण सांगितलं की हा जो मिलाफ आहे रोबोटिक सर्जरी, हे म्हणजे लॅप्रोस्कोपी आणि हँड सर्जरी.
रोबोटिक सर्जरी.
कारण रोबोटिकमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, की आता तो आपल्या हाताच्या रिस्ट आहे जी म्हणजे ही आता तर ह्याला हां मनगट जे आहे ह्याला अशी मुवमेंट आहे, पण अशी जरी मुवमेंट असली तरी 360 डिग्रीमध्ये तुम्ही काम करू शकत नाही.
हं. मनगट जे आहे. हं.
पण त्याला त्या रोबोटिक जो आर्म आहे ना, त्याचं जे टिप आहे ना ते पूर्ण म्हणजे समजा आता हे तळहात आहे ना, हा पूर्ण ह्या साईडला कंप्लीट 360 डिग्रीमध्ये फिरते ते.
उलटा होऊ शकतो. हो.
म्हणजे त्यामुळं लॅप्रोस्कोपी आणि हा म्हणजे हँड सर्जरी ह्या दोघांचं कॉम्बिनेशन केलेली ही म्हणजे रोबोटिक सर्जरी आहे. त्याचं पण ट्रेनिंग घेतलं, सूरज पवारने आणला रोबोटिक सेंटर, ते पण ट्रेनिंग घेतलं. पण काय समाव ते मला काय म्हणजे फार काय म्हणजे करायला जमलं नाही. त्याचं कारण असं आहे की ज्यांना लॅप्रोस्कोपी येते त्यांना हे म्हणजे रोबोटिक सर्जरीचा लर्निंग कर्व फार मोठा आहे, मग त्यामुळे ते जमलं नाही.
हं, हं, हं.
आणि मग त्याच्याबरोबर मग आता आमच्या रंगनाथ हॉस्पिटलमध्ये आमच्याकडे MUHS म्हणजे महाराष्ट्र युनिव्हर्सिटी जी आहे ऑफ हेल्थ सायन्सेसची नाशिकची, त्याच्या अंडर म्हणजे ट्रेनिंगला दरवर्षी 6 मुलं असतात, म्हणजे ते पोस्ट ग्रॅज्युएट, पण त्यांचं बेसिकली MD MS झाल्याशिवाय त्यांना तिथे काय एंट्री नसते.
हं. बरं.
म्हणजे लॅप्रोस्कोपी फेलोशिप कोर्स आहे.
बरं.
मग त्याच्याचबरोबर आमच्याकडे म्हणजे लॅप्रोस्कोपी ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे. आणि सगळ्यात आमच्या हॉस्पिटलमधलं युनिक गोष्ट म्हणजे जी आहे की जसं 5 स्टार हॉटेलला सी थ्रू किचन असतं, तसं आमच्या operation theatre is a see through.
किचन असतं.
म्हणजे कोणीही त्या म्हणजे कोणी म्हणजे पेशंटचे रिलेटिव्ज लाईव्ह सर्जरी आत कशी चाललेली आहे हे बघू शकतात.
ओ, हे बघू शकतात.
स्क्रीनवरती काय चाललं आहे ते बघू शकतात. ऑपरेशन कोण करतं हे बघू शकतात. त्यांचे हात कसे चालतात हे बघू शकतात. बऱ्याच वेळेस काय झालं असतं माहिती आहे की जेव्हा अशा मोठ्या सर्जरी असतात 4 तासाच्या, 5 तासाच्या, तेव्हा पेशंट हा थिएटरमध्ये असतो आणि ती रिलेटिव्ह सगळे अशी काळजी अशी म्हणजे आपला जीव मुठीत धरून बसले, अरे 4 तास झाले, काय केलं काय माहीत नाही बाबा.
<chuckles>
असा प्रश्न आमच्याकडे नाही, कारण ते येऊन बघतात, मॉनिटर चाललं आहे, हार्ट चालू आहे, भुलीचा डॉक्टर भूल देतो आहे चांगलं, ऑपरेशन सगळं शांतपणे सगळं चाललं आहे. त्याच्यावरून त्यांना सगळ्यांच्या बॉडी लँग्वेजवरून कळतं की सगळं काही व्यवस्थित चाललं आहे. शांतपणे बाहेर जाऊन चहा पीत बसतात. म्हणजे ते काय सगळंच ऑपरेशन बघतात असं नाही, पण this is transparency आणि ही खरोखर पेशंटच्या आणि रिलेटिव्हच्या दृष्टिकोनातून म्हणजे खरोखर चांगली आहे. मेडिकल एथिक्समध्ये बसतं का नाही मला माहीत नाही, पण हे आमच्याकडे ते आम्ही केलेलं आहे. आणि सगळ्यात तुम्हाला सांगतो, हे लॅप्रोस्कोपीची गंमत अशी आहे की ही लॅप्रोस्कोपी एवढी ही का झाली, काय म्हणतात त्याला, म्हणजे सक्सेसफुल का झाली, हे that was change.
बरोबर.
Why it is better, म्हणजे का you should change for better असं माझं म्हणणं होतं ना. तर त्याची तुलना मी एक साध्या गोष्टीवरून सांगतो तुम्हाला की एक डोंगर आहे, समजा डोंगर किंवा एक टेकडी आहे आणि टेकडीच्या वरती तुमचा शत्रू आहे आणि तुम्हाला टेकडीच्या खालून त्या टेकडीवरती जाऊन त्या शत्रूशी लढायचं आहे.
हं. लढायचंय.
म्हणजे तुमची अर्धी एनर्जी जी आहे लढण्यापूर्वी त्या चढण्यातच जाते.
ती चढण्यात. बरोबर.
आणि तेच त्याच्याऐवजी समजा की तुम्हाला हेलिकॉप्टरमध्ये बसवलं आहे आणि तिथे तुम्ही you are drop there, म्हणजे तुम्हाला तिथं टाकलं तर मग तुमच्या हातात म्हणजे तुम्ही ताजेतवाने you R म्हणजे स्ट्रॉंग आहे, तुम्ही लगेच त्याला मारामारी कराल.
हं, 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 हं.
तसं लॅप्रोस्कोपीच आहे, इथं ओपन करून तिथपर्यंत पोचेस्तोवर म्हणजे तुमचा गेलेला जातो.
निम्मा वेळ जो जातो त्याच्याऐवजी तुम्ही डायरेक्ट तिथपर्यंत.
डायरेक्ट म्हणजे एकदा तुम्ही स्कोप आत घातला म्हणजे स्कोपची जी म्हणजे पोटाची जी हे आहेत ना स्नायू आहेत ना, किंवा आमच्या पेशंटना सांगताना आम्ही असं सांगतो की समजा आता एक गनी बॅग आहे, पोतं आहे, तर पोत्यामध्ये तुम्हाला धान्य आहे, ते तुम्हाला तपासायचं आहे, तर तुम्ही कसं तपासू शकाल? एक तर म्हणजे ते तोंड उसवाल, किंवा दुसरी गोष्ट त्याच्यावर एक कट घ्याल आणि त्यातलं हे बघाल, आणि तिसरं म्हणजे आपण बम म्हणतात ना, बम, मग बम घातला की ते हां ते धान्य आहे, तर म्हणजे तुम्हाला सॅम्पल आलं, बाहेर तुम्ही आला की मग ते जे फायबर्स आहेत त्याचे असे म्हणजे जोडले जातात.
हो. तेवढूसच धान्य बाहेर येतं. परत जोडले जातात सगळे.
लॅप्रोस्कोपी म्हणजे थोडक्यात पोटात बम घालण्यासारखं आहे. फक्त ते बम घालत असताना त्याच्यामध्ये जे ट्रोकार आहेत का नाही, तर त्याच्यामध्ये इंटरचेंज करता यावं म्हणून असं फुंकणी टाईप एक असतं की ज्याच्यातनं गॅस पण जाणार नाही, त्याला वॉल असतो आणि त्यातून ते म्हणजे एक इन्स्ट्रुमेंट काढायचं, सीझर काढायची, कटर घालायचा, ग्रास्पर घालायचा, हे असं सगळं हे चालू असतं आणि ह्या सगळ्या गोष्टी पेशंट शांतपणे म्हणजे बघत असतात.
पण हे सगळं करत असताना लोकल अनेस्थेशिया असतो का?
नाही नाही, त्याला वेगवेगळ्या सर्जरीला वेगवेगळ्या अनस्थेशिया.
बरं.
मोठ्या सर्जरीला जे आहेत ना, ते वेगवेगळं कॉम्बिनेशन करायला लागतं. म्हणजे स्पायनल म्हणजे पाठीतून इंजेक्शन, स्पायनल इपिड्युरल म्हणजे स्पायनल प्लस इपिड्युरल, किंवा दुसऱ्या बऱ्याच वेळेस इपिड्युरल प्लस जनरल अनास्थेशिया किंवा पूर्ण जनरल अनास्थेशिया.
हं. म्हणजे कॉम्बिनेशन्स करून तशा पद्धतीनं करावं लागतं.
म्हणजे हां, जी सर्जरी तुम्ही करणार आहात हां, त्यावरती त्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात.
त्याच्यावर ते अवलंबून आहे.
पण बऱ्याच आता सर्जरी ज्या आहेत त्या रिजनल म्हणजे स्पायनल खाली म्हणजे होऊ शकतात. पूर्वी ऑपरेशन करायला 3 तास 4 तास जे लागायचे ते आता लवकर होते ना.
हां.
सगळं इक्विपमेंट चांगलं आलं. तुमचं कॅमेरा 4K camera जेव्हा असतो तेव्हा छोट्या छोट्या रक्तवाहिन्या, नर्व्स, ते टिश्यू डिफरन्शिएशन पण खूप आलं.
हो.
मग त्यामुळं आणि दुसरी गोष्ट मगाशीच तुम्हाला सांगितलं तसं की म्हणजे समजा एक रक्ताचा थेंब जरी तिथून आला तर तुम्हाला तिथे दिसताना 10 मिलीमीटर 10 ml दिसतं, मग तुम्ही लगेच त्याला हे करू शकता.
तरी लगेच तिथल्या तिथं. हो.
त्यामुळे मिनिमम रक्तस्रावामध्ये हे ऑपरेशन होतं. त्याचबरोबर सगळा आतला जो काही हे आहे एन्व्हायरमेंट आहे, हे मॉइस्ट एन्व्हायरमेंट आहे, ते म्हणजे ओपन होत नाही, ड्राय होत नाही.
हं.
त्यामुळं पेशंटची म्हणजे ऑपरेशननंतर चिकटण्याची जी काही शक्यता असते आतल्या आत ती कमी असते. त्याचबरोबर पेशंट लवकरात लवकर त्याला आपण म्हणजे खायला प्यायला पण देऊ शकतो. पेशंट लवकर घरी जातो, परत तो आपल्या कामावर लवकर जातो.
म्हणजे पेशंटच्या वर्क एफिशियन्सीवर काहीही म्हणजे कमी परिणाम होतो.
नाही, तो पिरियड जो आहे ना तुम्हाला सांगतो, म्हणजे जो समजा एखादा ऑपरेशन झाल्यानंतर 3 महिने 2 महिने जो लागतो तो 2 आठवडे 3 आठवडे म्हणजे तो आठवड्यावर येतो.
हां.
आणि डिपेंडिंग ऑन तुमच्या सगळ्या ह्याच्यावर म्हणजे सर्जरीवर आणि वापरणाऱ्या इक्विपमेंटवरती मॉर्बिडिटी जी आहे, मला वाटतं एकदा मॉर्टॅलिटीबद्दल मी बोललो होतो.
बोलला होतात.
लॅप्रोस्कोपिक सर्जरीमुळं काय झालं आहे तर एकतर म्हणजे हे सगळे फायदे तर झाले आहेतच आहेत, पण पेशंटची मॉर्बिडिटी म्हणजे त्याचे जे ऑपरेशननंतरच्या ज्या होणाऱ्या तक्रारी आणि त्रास ह्या कमी झालेल्या आहेत.
त्या कमी झाल्यात.
आणि आज आपण म्हणजे सुश्रुताच्या सर्जरीपासून म्हणजे ह्या लॅप्रोस्कोपीच्या आणि रोबोटिक सर्जरीपर्यंत आपण पोचलेलो आहे.
ते पार लॅप्रोस्कोपी.
आणि पुढं हां काय होणार आहे आपल्याला माहीत नाही अजून.
मला वाटतं की हा प्रवास जो आहे ना, तर तो खूप सुंदर असा आहे. कारण अगदी पुरातन कालापासून आत्ताच्या काळापर्यंत म्हणजे 2024 सालामध्ये आपण हा जेव्हा इंटरव्ह्यू घेतोय तर तिथंपर्यंत रोबोटिक सर्जरी ही सुद्धा Kolhapur मध्ये येऊन पोहोचलेली आहे आणि त्याचेही फायदे तोटे जेही काही आहेत तर ते कालांतरानं आपल्याला दिसतीलच. पण हा एकूणच संपूर्ण प्रवास जाणून घेण्यामध्ये डॉक्टर खूप छान वाटलं, कारण आता लोकांच्या लक्षात येईल की आपण ही संपूर्ण सिरीज जी करतो आहोत आरोग्यमंत्र, तर ही त्यांच्या माहितीसाठी किंवा त्यांच्या ज्ञानामध्ये भर घालण्यासाठी किती महत्त्वाची आहे. कारण यानंतर जो आपला विषय सुरू होणार आहे स्त्रीच्या आरोग्याबद्दलचा, तर तो खूप अवघड असणार आहे, तो खूप समजून घेण्यासारखा असणार आहे, पण तेवढाच इंटरेस्टिंगसुद्धा असणार आहे. मला असं वाटतंय की गेले काही दिवस जी काही आपण सगळी पार्श्वभूमी तयार करतोय तर ती त्या पुढच्या विषयासाठी जास्त योग्य आहे आणि पुढचा आठवड्यामध्ये वेगळा विषय घेऊन तुमच्या भेटीला पुन्हा एकदा येत आहोत. नमस्कार.